Audio Jungle.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान व साठ ते सत्तर पत्रकारांना फेटे बांधून व सत्कार करून केला भव्य सत्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथे भव्य वृक्षारोपण कार्यक्रमासह पत्रकार सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. राजमाता जिजाऊ आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधत या कार्यक्रमात साठ ते सत्तर पत्रकारांचा फेटे बांधून जंगी सन्मान करण्यात आला. या विशेष कार्यक्रमाचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत ग्रामपंचायत पळशी झाशी यांच्या वतीने मंगळवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य वृक्षारोपण आणि पत्रकार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात संग्रामपूर तालुक्यातील पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या साठ ते सत्तर पत्रकार बांधवांचा फेटे बांधून पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह, पेन व डायरी देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. गावाच्या बाजूने रस्त्याच्या दुतर्फा उत्कृष्ट दर्जाची नारळाची रोपे लावून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. वृक्षारोपणाचे दृश्य, पत्रकारांना फेटे बांधतानाचे शॉट्स, सन्मान स्वीकारतानाचे दृश्य, उपस्थित मान्यवरांचे भाषण. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शांताबाई केशवराव घाटे या होत्या. प्रमुख उपस्थितीत संग्रामपूरचे तहसीलदार प्रशांत पाटील, गटविकास अधिकारी माधव पायघन, सरपंच सौ प्रियंका राहुल मेटांगे, उपसरपंच पंचफुलाबाई पवार, ग्रामविकास अधिकारी हेमंत देशमुख, मंडळ अधिकारी श्री बुरजे, तसेच ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने, रामेश्वर गायकी, भगवान पाखरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक राहुल मेटांगे यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन तलाठी रंगदळ साहेब व बाजोडे ताई यांनी केले, तर आभार प्रदर्शन सचिव हेमंत देशमुख यांनी मानले. या यशस्वी कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स आणि बचत गट प्रतिनिधींनी विशेष परिश्रम घेतले.
स्वागतम् सुस्वागतम् स्वागतम् सुस्वागतम्.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे.
स्वागतम सुस्वागतम हो थोर आले पाहुणे.
स्वागतं सुस्वागतं हो शब्द झाले चांदणे.
राहू द्या आशिष तुमचा ज्ञान भक्तांसोबती. राहू द्या आशिष तुमचा ज्ञान भक्तांसोबती. मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे. मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे.
स्वागतं सुस्वागतं हो थोर आले पाहुणे. स्वागतं सुस्वागतं हो शब्द झाले चांदणे.
माझी पत्रकार मंडळीसाठी सर्वांची ओळख ही आजची नाही आहे की बा आता वीस महिन्यात आजच पोरगा आला आणि याचीच ओळख झाली. आता पूर्ण दहा पंधरा वर्ष झाले या क्षेत्रातील लोकांसोबत सुरुवातपासून राहत आहे. जे अधिकारी वर्गात मी रोजगार सेवक म्हणूनही काम करतोय भाऊ, मी सांगू इच्छितो किंवा त्यातही काम करताना पूर्ण आज माझे किंवा तहसीलचे प्रशांत पाटील साहेब असतील ठाणेदार, आणि मगाशीच मला आपल्या यांनी म्हटलंही अजहरभाईंनी की बरोबर तुम्ही तीन अधिकारी बोलावले आणि दोन कसे काय चढले बाबा, तर माझा कॉन्टॅक्ट तसा त्यांच्यासोबत जास्त.
माझ्या माध्यमातून दुसरं काही झालं नसलं तरीही पण एक मात्र निश्चित झालं की पत्रकार आणि अधिकारी याच्यातला जो दुवा आहे तो कमी झाला. पत्रकार आणि अधिकारी यांच्यामधला जर दुवा कमी झाला तर नवीन त्या गावाची त्या परिसराची विकासाची गंगा वाहते, हे ध्यानात घ्या. तुम्ही कार्य दाखवा, आम्ही तुमची प्रसिद्धी करतो, वाहवा करतो. आणि ज्या ठिकाणी चुकलं असेल किंवा जे काही अडचण असेल तिथे आम्ही आमची भूमिका मांडून तुम्हाला आशा दाखवण्याचं काम करतो. त्याच्यात गैर काहीच नाहीये. जेव्हा तुम्ही निष्पाप मनानं करता तर पत्रकाराला भिण्याचं कोणतंही कारण मला असं असं वाटतं की नसावं. हे गाव खरं तर खूप मोठं राजकीय गाव आहे. या गावातले याच्या अगोदर सभापती वगैरे राहिलेले आहेत.
प्रकाश वानखडे यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं आहे कृषी अधिकारी कृषी सभापती म्हणून. हे गाव तसं शंकरगिरी महाराजाच्या पुण्य पदस्पर्शानं पुण्यवान झालेलं गाव आहे. ह्या गावात दरवर्षी सगळे लोक, साहेब या गावातलं वैशिष्ट्य असं आहे की सगळं गाव एकत्र येऊन या गावातला महारोड तयार करतात आणि तो महाराष्ट्रभर गाजते आणि त्याची त्याची प्रक्रिया गाजवण्याची प्रसिद्धीची प्रक्रिया जर कोणी पूर्ण करत असेल तर ते पत्रकार आहेत. पत्रकारांनी सर्व दूरपर्यंत या गावचा मेसेज, महारोडचा मेसेज देशात महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवला आणि हे पोहोचवण्याचं काम आमचे स्वर्गीय केशव घाटे यांनी मात्र आवर्जून केलंय. त्यांनी या गावचा महारोड सर्व पत्रकारांना दाखवला आणि सर्व पत्रकारांनी महाराष्ट्राला दाखवला, ह्याची इथे नोंद घ्यावी लागेल. इथे खरोखरच बरेचसे या गावाला कृषीरत्न पुरस्कार प्राप्त काही शेतकरी आहेत. या गावाची शेती उत्तम आहे, या गावचे लोक धनाढ्य आहेत आणि तुम्हा अधिकाऱ्यांचा जर यांना लाभ झाला त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून म्हणा की आम्ही तुम्हाला बोलावतो ना, आमची काही हित असते याच्यात. गावकरी जेव्हा तुम्हाला दोघांना बोलावतात, तहसीलदार आणि बीडीओ यांना जेव्हा बोलावतात तर काहीतरी अपेक्षा असते की तुम्ही काहीतरी इथे आमच्या गावाला काहीतरी द्याल, आमच्या गावच्या इकडे चांगलं सहानुभूतीने पाहणार. मला असं वाटते बीडीओ साहेब, हा जो मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा जो प्रोग्राम आहे, जेव्हा मेटाके जेव्हा सांगतात खरोखर एक म्हणजे पोटतिडकीनं सांगणारा कार्यकर्ता आहे ह्या गावातला. एवढं पोटतिडकीनं कोणी कार्य करत नाही, करायचं म्हणून करतात. खर तर आज या ग्रामपंचायतचं आम्ही अभिनंदन करायला पाहिजे किंवा त्यांचं कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे की त्यांनी सर्व पत्रकारांना एकत्र आणून एकत्र बांधून, तसे आमचे पत्रकार कधी एकत्र येत नाही, पण सर्व पत्रकारांना एकत्र एका रेषेत बांधून एका ह्याच्यात तिथे काठोड बांधून इथे जमा केलं. मी त्यांचं खरोखर अभिनंदन करेल की या ग्रामपंचायतचं अभिनंदन करेल की सर्व पत्रकारांना त्यांनी एकत्र बांधण्याची ही किमया इथे साध्य केली.